जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील घोटाणे, समशेदपूर, वैजाली व नंदुरबार येथील तरुण अस्तंबा यात्रेसाठी गेले असता, तिथून ते परतत असताना तळोदा तालुक्यातील चांदशैली घाटात त्यांच्या वाहनाला अपघात होऊन, या अपघातात जवळपास आठ तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर दहा ते पंधरा व्यक्ती यात जखमी झाले होते. त्या अनुषंगाने राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी अस्तंबा यात्रेतील दुर्घटनाग्रस्त अपघातातील घोटाणे येथील मृत युवकांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचे सांत्वन करून त्यांना शासनाकडून मोठ्या प्रमाणावर मदत निधी मिळवण्याचे आश्वासन दिले. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील घोटाणे येथील पाच तरुण हे अस्तंबा यात्रेहून परतत असताना अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला व त्यामुळे संपूर्ण घोटाणे गावावर शोककळा पसरली होती. त्या अनुषंगाने अपघातातील मृत व्यक्तीच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तसेच नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी भेट घेऊन अपघातातील मृत युवकांच्या पालकांची तसेच कुटुंबियांची भेट घेत त्यांना शासनाकडून मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. तर शेतकरी कुटुंबातील मृत युवकांच्या पालकांना स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अपघात विमा अंतर्गत दोन लाखांचा निधी मिळवून देणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडून देखील अपघातातील मृत व्यक्तींच्या नातेवाईकांना मदत निधी मिळवून देण्याचे आश्वासित केले आहे. तसेच या अपघातातील जखमींवर शासनाकडून सर्वतोपरी मदत करून त्यांच्यावर उपचार करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. यावेळी नंदुरबार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, राष्ट्रवादीच्या नेत्या प्रतिभा शिंदे, तहसीलदार प्रदीप पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन तसेच घोटाणे गावातील ग्रामस्थ आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
वैजाली वैजाली वैजाली.
ड्रायव्हर कुठे? ड्रायव्हर कुठे ॲडमिट?
धुळ्या धुळ्याला पाठवलं, धुळ्याहून नाशिकला नेलं त्याला. मग ते नाशिकहून कुठं पण नाशिकला नेलं होतं. सिरियसच होता तो.
काय वेळ होता? हा भैया,
मुली होती, दोन मुली, दोन मुली त्याला.
त्या काय केलं आहे आपण करते रस्ता आहे, फोन आला होता. त्यांनी तीन बसेस ताबडतोब डेप्युटेशन त्यांना खरेदी करायला लावलेले आहेत. तीन मिनी बसेस ताबडतोब खरेदी करून त्यांना जाण्याची सोय करतोय आणि रस्त्याला साधारण एखादं वर्ष जाईल अजून व्हायला. पण तो एक रस्ता आणि तोरणमाळचा एक रस्ता, हे दोन घाटाचे रस्ते फार अवघड आहे. रस्त्याचं चेक करून चेक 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 नाका ॲटलिस्ट ॲटलिस्ट यात्रेच्या वेळी तरी चेक, यात्रेच्या वेळी तरी चेक करून.
हा, फक्त ते जी यात्रा असते त्यावेळेसच जातात, नाही तर असं तर काय कोणी जातच नाही.
कोणीच नाही.
बाराही म्हणा तिथं कोणी जात नाही.
चौकीवरून सगळ्या गाड्यांची वाहनाची ड्रायव्हरची चेक करू आणि पोलिसा आणि आणि त्यांना बसेस पण काही उपलब्ध करून देऊ आपण.
तिथं पोलीस चौकी टाकायला लागेल.
जमलं तर या छोट्या बसेस आपल्याला महाराष्ट्रात जिल्हा असेल तिथून मागून घेऊ तेवढ्या यात्रेपुरत्या यात्रेपुरत्या पन्नास एक बसेस दोन चार दोन तीन किती दोन दिवस यात्रा असते सात दिवस, मग सात दिवस आपल्याला बसेस मागून घेता येईल.
दर दिवाळीला नाही सात.
रात्रभर चालतात ते. मग ते तिकडनं येताना ही गाडी त्यांना दिसली आणि या गाडीमध्ये बसले ते.
दादा,
ही गाडी सर नव्हती, ही माल वाहतूक होती.
पूर्वी काय पूर्वी काय होतं, त्याचा नियम होता, चप्पल घालायची नाही आणि वाहनात बसायचं.
पण ते वैजाल्याचे जे लोक होते ते वरती गेल्यामुळे ते खाली.
मीटिंग होते.
सीएमला भेटावं लागतं की अजून दुसरं त्या खालच्या सचिवाला अशी मदत करता येईल, मदत मला मिळून देईल, काळजी
चला बस बस. यस दादा या.
नाही चिरंजीव होता ना,
हो, हा मोठा चिरंजीव होता, लहान आपला कसा घे दादू.
कशाला जातो
हा बारामतीला होता.
अरे तू चालला होता लग्नात.
शाळेत होता कॉलेजला.
नाही हो, नाही कॉलेजला नाही, ड्रायव्हिंग करत होता, कारखान्याला होता.
हे बेटा.
हा इंदूरला होता,
आणि तो मुलगा काय करतो?
तो शेती करत
अच्छा, हां, त्यांचं आणि जे जखमी झाले त्यांचा काय प्रस्ताव आहे? जखमी झाले त्यांना सरकारकडून जाण्याबद्दल काही गरज नाही. बरं, काळजी तुमच्या रडण्याने तुमच्या डोक्यावर परिणाम करून घेण्याने काही मुलगा परत येणार नाही. दुर्दैवानं त्या गोष्टीला राहिल्यावर काही करू शकत नाही. तुम्ही आत्महत्या केली, हा कुटुंबीय आत्महत्या केली, त्या मुलाला बरं वाटत नाही. पण तुम्ही जर असे दोघं जण तुमचे जर असं करत बसले काय सांगावं तुम्हाला? जी शासनाकडनं मदत पाहिजे ती आपण त्यासाठी प्रयत्न करू. एवढी मदत तुम्हाला जास्त एखादी मदत जास्त आहे, काळजी नको. सगळ्या गल्लीतच दोन चार मुलं,
हो, बाजूला
हो गल्ली
इकडचं एक, इकडचं एक.
बाजूला हे दहा वर्षापासून
दरवर्षी जायचं. तो आठ वर्षापासून नेहमी एकही वर्ष खंडन नव्हतं. आणि हे जे होते आणि जे बाकीचे दरवर्षी जायचे ते एकही गेला नाही त्याच्यात.
कसं असतं, अपघात हा अपघात असतो, तो काय कोणाच्या हातात नसतो आणि जे ऍक्सिडेंट झाला त्यालाच.
नाही.
त्यांना एकवीसशे रुपये एका मुलीला एकवीसशे एकवीसशे रुपये दर महिन्याला मिळतील, बारा वयोगट.
नाही, दिवाळी हम्म. दर महिन्यात एकटाच मुलगा,
हा, एकटाच मुलगा होता आणि त्याला बी मेहनत होता बिचारा. अरे
त्यांना काही कळत पण एवढी गर्दी गर्दी पाहून.
हे दोघं मुली, दोन मुले
विषय असा झाला ना, कर्तव्य असल्यामुळे ते दोघे आई वडील शेतात जायचे, बाबांवरच पोरं राहायचे.
हा,
वडील पण हेड इंजुरी झाले होते मागचे एस एस टीमध्ये विजापूर जोडगाव लग्नाला गेलेले होते.
यांचा पण मागे ऍक्सिडेंट झाला होता, डोक्याला मार. होतो ना बाबा.
एस टी मध्ये गेला.
हो.
ऍक्सिडेंट मध्येच गेलं.
मला कोमामध्ये
जागेवर.
हा.
आता त्यांना पॅरालिसिस.
हा.
करता आता तोच होता असं सांगा.
अरे बाबा, करता आता ते शेती तोच करायचा ना.
हो, अभो अपंग झाला, आता पर्याय नाही राहिला शेवट.
हम्म.
त्याचे ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट मध्ये त्याचा पंजा गेला.
तो पण गेला, आता काय करायचं?
पंजा गेल्यानंतर त्याला थोडासा काम व्यवसाय करायला तो तकलीफ होते.
हो.
त्यांनी ट्रॅक्टर घेतला, ट्रॅक्टरने व्यवसाय करत होते. हा जो मुलगा गेला ना, हा पूर्ण दिवस ट्रॅक्टरवर थोडीफार आहे.
किती कुटुंब किती घरात आहे? तुमच्याला मी आलाय का?
आता
चार मुलं अविवाहित,
काय वय होतं त्याचं?
एकवीस बावीस
बावीस तेवीस.
पूर्ण दिवसभर आम्ही पाणी सुद्धा घेतलं नाही. काही परिस्थिती.
बस म्हणणारे.
आई वडिलांना तोच आधार मोठा दांडगा होता आणि परमेश्वराने तो आधारच नेला.
हे हॉस्पिटलची परिस्थिती एवढी भयानक होती साहेब, हे सगळे आलेले होते तिथं बघवलं पण व्यवस्थित.
हम्म. हो ना.
ते जेव्हा शिफ्टिंग करत होते ना तेव्हा सुद्धा प्रचंड वेदना होत्या त्या लोकांना.
त्याच्या तीस पस्तीस लोकांमध्ये जवळपास दहा पंधरा एकर दवाखान्यात त्यामध्ये हे पाच समजा गेले.
हो,
आमच्या
आठ आहेत बरोबर.
बर.
नंदुरबारला त्यातला एक ट्रान्सपोर्टेशन मध्ये वारला एक जण, आणि मग तिथं सात वारले होते. टोटल असे आठ गेले, हे सत्तावीस जखमी आणि आठ वारले असं झालं. तिथं तिथं तेरा होते तळोद्याला.
सापडत नव्हता साहेब.
सापडत नव्हता.
अरे बाप.
हो, हे खूप धावपळ झाली हे ना,
हो,
हो,
हे खूप शोध.
मग ते सगळे आम्ही शोधत होतो. मग जे सापडले त्याच्यात दोन सापडत नव्हते, एक हा चेतन आणि तिथून जेव्हा त्यांना ते आता जातानाच तो हाफ झाला, त्यांनी ना लगेच पीएम रूमला टाकून दिला त्याला.
स्पॉटवर सुद्धा धावपळ.
आता तिथं एंट्री नव्हती त्याची.
हम्म.
मग परत तिथून पोलीसवाल्यांनी फोन केला की बा अजून एक मुलगा सापडत नाही, दोन मुलं सापडत नाही, तुम्ही बघा तिथं. मग जेव्हा ते
त्याच्यातून मार्ग कसा काढायचा, तुम्ही खंबीर राहा, म्हणजे मग हा मुलगा जरा थोडंसं व्यवस्थित काम करेल आणि कुटुंबाला आधार आपल्याला कसं देता येईल ते आपण करू. मी शासनाकडे करतो मदत तुम्हाला पाहिजे बरं का.
तर ते फक्त गोपीनाथ
दोन लाख रुपये द्या- देता येतील तर तिथे चेक तयार करा ना. तुम्ही आज काल परवा सांगितलं असतं तर आज चेक तयार करून त्यांना दिले तरी असते. त्याची काय प्रोसेस आहे? कृषी विभागाकडे दाखला लागेल ना तुम्हाला? मग कृषी विभागाला मी दाखला द्यायला सांगतो ना. दोन दिवसात दाखला येऊन तुम्ही त्यांना पेमेंट तयार दोन दोन लाख रुपये पहिले द्या आणि राज्य सरकारकडनं काय पैसे मिळतील ते मी द्यायला सांगतो मुख्यमंत्री पैशासाठी.
घोटाण्याची.
त्यांच्या वा- वारसांचे दाखले तयार करा, कारण त्यांचे अ, शेती त्यांच्या नावावर नाही आहे, वडिलांच्या नावावर आहे, काही चुलत्याच्या नावावर आहे. ते वारसा हक्काने त्यांची सातबारात ना नावं आहे त्यांच्या वारसा हक्काने किंवा इतर हक्कात असतील ते आ- असो किंवा नसो, ते शेतकरी आहे ते दाखवून आणि गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेमध्ये त्यांचा अर्ज भरून द्यायचा.
नाही नाही सर, तेच मी आपल्याला क्लिअर करण्यासाठी फोन केला.
हां,
सहापैकी पाच आपल्या ह्याच्यात बसत आहेत, काही अडचण नाही त्यांना. आपण
बर. हम्म.
पाच आणि
दोन गोल्ड दोन गोल्ड सगळे हट्टे सर.
दोन. आठ दामासोबत.
हां, ते कसं देता येईल तेवढं वेडावडं करून काय बरं लाभ देता आला पाहिजे. तर त्यांचा काही दोष नाही आणि ते ब- खाण्यापिण्याला तो आता ड्रायव्हर पिणारा होता की काय होता, तो पिलेला होता ते काय सांगता येत नाही. जोपर्यंत ते पंचनामा होणार नाही, पोस्टमार्टम होणार नाही, तोपर्यंत काही कळणार नाही. आणि जर समजा त्याचा दोष असला तर याचा काही दोष नव्हता ना, त्यामुळे त्यांना मदत करायची आपल्याला. तुम्ही बघा कसं करता येईल. ठीक ठीक. घोटाणे अ, गावामध्ये काल अ, जवळपास पाच अ, तरुण अ, मुलांचा या ठिकाणी अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. अ, त्यांच्या घरी त्यांच्या दारावर या ठिकाणी मी जाऊन आलो आणि त्यांचं दुःख फार अ, अतोनात आहे. त्यापैकी जवळपास अ, एकाचंच लग्न झालेलं आहे, बाकी तर चार तर अ, अविवाहित आहेत, म्हणजे वीस ते पंचवीस वर्षाच्या आतील मुलं आहेत. आणि ज्याचं लग्न झालं आहे त्यांच्याही मुली खूप छोट्या आहेत, एक दीड वर्षाची आहे आणि एक अडीच वर्षाची. त्यामुळे त्या कुटुंबियावरती फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आघात झालेला आहे आणि त्यांना आता तर आपण तो अपघात कमी करू शकत नाही, परंतु त्यांना काही ना काहीतरी शासनाकडून मदत मिळाली पाहिजे. म्हणून तात्काळ अ, जिल्हाधिकारी ॲडिशनल कलेक्टर साहेबांना सांगून आणि त्या ठिकाणी अ, गोपीनाथ स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेअंतर्गत ज्या जी या सुविधा देता येतील, ज्या पैसे आपल्याला मदत करता येईल ते करण्यासंदर्भात आदेश दिलेले आहेत. राज्य सरकारच्या वतीने काही पैसे देण्यासंदर्भात मी अ, मंगळवारी माननीय मुख्यमंत्री महोदय कॅबिनेटमध्ये तो विषय काढून त्यांच्याकडनं काही मदत या ठिकाणी त्यांना पाठवण्याचे विचारात आहे. म्हणून अशा प्रकारे त्यांना जी जी मदत देता येईल ती सगळी मदत या ठिकाणी राज्य सरकार देईल, त्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. ना- नंतर अपघातग्रस्तामध्ये काही लोकांना जी दुखापत झाली त्यामध्ये मी सरकारी दवाखान्यामध्ये काही अ, तरुणांना भेटलो. त्यापैकी त्यांची परिस्थिती आता आउट ऑफ डेंजर आहे, परंतु त्यांनाही मोठ्या प्रमाणात काहींना मोठ्या प्रमाणात मार लागलेला आहे, काहींना फ्रॅक्चर झालेला आहे. तर त्यांच्यावरतीही व्यवस्थित ट्रीटमेंट सुरू आहे की नाही ती खात्री करून घेतली आहे. पण आता त्या ते सर्व जवळपास बऱ्यापैकी आहे. काही खाजगी हॉस्पिटलमध्ये पण काही लोक आहेत, तर जखमींना पण या ठिकाणी काही मदत करता येते का, तोही विचार या ठिकाणी निश्चितपणे शासन करेल आणि माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून मी त्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय जाहीर करतो.